पहलगाम इथं पर्यटकांवर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर देत भारतीय सैन्य दलानं अवघ्या 2च दिवसात पाकिस्तानला शरणागती पत्करायला लावली. भारतीय सैन्य दलाच्या या अतुलनीय पराक्रमाला सलाम करण्यासाठी देशभरात ठिकठिकाणी तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात येत आहे. आज सकाळी 9 वाजता कोल्हापुरात भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. दसरा चौक इथून सुरू झालेली ही तिरंगा रॅली आईसाहेब महाराज पुतळा, बिंदू चौक, शिवाजी रोड मार्गे छत्रपती शिवाजी चौकात विसर्जित झाली. खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या या रॅलीत आमदार अमल महाडिक, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्यासह माजी सैनिक, महिला व नागरिकांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी ही रॅली समस्त कोल्हापूरकरांची आहे असं नमूद केलं. प्रत्येक राष्ट्रभक्त नागरिक कोणताही पक्षीय अभिनिवेश न बाळगता या पदयात्रेत सहभागी झाले. तसंच भारतीय सैन्यानं केलेल्या कामगिरीबद्दल आभार मानले.
हे पहा, 22 तारखेला दहशतवाद्यांनी निष्पाप अशा आपल्या 27 पर्यटकांचा बळी घेतलेला होता. त्याचा बदला घेण्याचं काम 7 मे रोजी भारतीय सैन्यानं प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानमध्ये घुसून 150 किलोमीटर आत जाऊन दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त केले. 100हून अधिक दहशतवाद्यांना कंठस्नान पोचवलेलं आहे. आणि अशा या सैनिकानं 2च दिवसामध्ये पाकिस्तानबरोबर सुरू झालेलं हे युद्ध संपवलं, पाकिस्तानला गुडघे टेकायला लावले, त्यांना नामोहरम केलं, त्यांनी माफी मागितली आणि चर्चेची तयारी दर्शवली. म्हणून आपल्या भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी सबंध भारत देश हा त्यांच्यासोबत आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करून याच्यामध्ये आबालवृद्ध सहभागी होतील. यामध्ये सर्व तरुण मंडळ, सर्व पक्षाचे लोक, सर्व तालीम संस्था, संघटना, शाळा, व्हाईट आर्मी, एक्स आर्मीचे सर्व लोक या सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊन आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम आम्ही आज करत आहोत.
या पदयात्रेमध्ये हजारो कोल्हापूरकर स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाले होते. दसरा चौकातून या रॅलीचा शुभारंभ माजी सैनिक आणि शहीद सैनिकांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत झाला. तिरंगा हाती घेतलेले नागरिक, भारत माता, सैनिक आणि छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेतील विद्यार्थी, पहलगाम हल्ला आणि त्याला भारतीय सैन्य दलानं दिलेलं चोख प्रत्युत्तर यावर भाष्य करणारे फलक यांचा समावेश या पदयात्रेत होता. यावेळी माजी सैनिक व महिलांनी भारतीय सैन्यानं केलेल्या कामगिरीचं तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले.